सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराणा प्रताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम. सोलापूर, एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त सात रस्ता येथील त्यांच्या अश्वारूढ पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे व माननीय नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाडे, विजय एन टी अध्यक्ष युवराज जाधव, माननीय महिला अध्यक्षा हेमाताई चिंचोलकर, सुमन जाधव, करीमुनिसा बागवान, उद्योग सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, बसवराज म्हेत्रे, रामसिंग आंबेवाले, रवी आंबेवाले, लखन गायकवाड, सागर उबाळे, ज्योती गायकवाड, शुभांगी लिंगराज, विवेक कन्ना, मोसीन फुलारी, शिवाजी साळुंके, सुभाष वाघमारे, गिरीधर थोरात, नागनाथ शावने, राजेश झंपले, अप्पा सलगर, चंद्रकांत निजामल्लू, मारता रावडे, हाजी मेहमूद शेख, अंबादास मरेड्डी, अभिलाष अच्छुगटला यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी सोलापूर शहर प्रतिनिधी मोहसिन आत्तार.